ओम साईराम. नमस्कार, kshanvlog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्लॉगमध्ये बघणार आहोत एक घास आनंदाचा पुरणपोळी दान कार्य महान. हा उपक्रम Yodha Mitr mandal दोन हजार अठरापासून राबवत आहे आणि ह्या पोळ्या आपण अनिस संस्थेकडे देतो आणि पुढे ते त्या पोळ्यांचं वाटप करतात. आता आपण आलो आहे पोळ्या कलेक्ट करायला. आपल्यासोबत आहे मंदार,
साहिल, हा आमचा टॉईंग,
श्रवण, करण, वैया. चल ये घे, चल नाही आहे ना, घेऊया ना, चल आजचं चल.
जा ना चल. रुपेश टोलगे, रुपेश टोलगे.
हा, यांची नावं सांग पुढची.
कोण आहे? पियुष, पियुष आगरे, आंग्रे काय आंग्रे की आंग्रे आंग्रे.
ए पकड रे, पकडून ठेव.
माणसं असतील ना.
आता आपण आलेलो गुरुदत्त क्रीडा मंडळमध्ये, त्यांच्याकडनं आपण पुरणपोळ्या घेतल्या आहेत. आता आपण आलोय उदय क्रीडा मंडळामध्ये, त्यांच्याकडून आपण पोळ्या घेत आहोत. आता आपण आलोय श्री साई कृपा सेवा मंडळ यांच्याकडे पोळ्या घ्यायला आलेलो आहेत. आता आपण आलोय Jai hind mitra mandal यांच्याकडून आपण पोळ्या घेणार आहोत. आता आपण आलोय Golden kirda mandal यांच्याकडे, यांच्याकडनं आपण आता पोळ्या घेणार आहोत.
ए हा बघ, हे थांब, मी पण जातोय.
आता आपण आपल्या योद्धा मित्र मंडळातून पोळ्या कलेक्ट करतोय आणि आपल्या सोबत आहेत सागर दर्शन सोसायटीचे पदाधिकारी आणि योद्धा मित्र मंडळाचे पदाधिकारी.
आता या पोळ्या आपण अनिश संस्थेचे सर आहेत आणि सारंग बंधू वडापावचे मालक आहेत, त्यांच्याकडे आपण ह्या पोळ्या देत आहोत. ते ह्या पोळ्या पुढे टाटा हॉस्पिटलजवळ वाटप करतात.
समाजसुधारकांची शिकवण आहे, भुकेलेला अन्न द्यायचं आणि त्यांचा जी यज्ञ आहे तो शांत करायचा.
तुम्ही मार्ग दाखवला म्हणून हे होतंय आता इतके वर्ष, आता किती वर्ष मला पण नाही
नाही नाही पण तुम्ही
पाच
आठवत, चार पाच वर्ष झाले.
हो नाही नाही चार पाच करोनाच्या आधीपासून.
सहा सहा वर्ष, अठरा
हा,
हो अठरा.
अठरापासून आपण करतोय.
हो सगळ्यांना.
तुम्ही मार्ग दाखवला म्हणून thank you so much.
हो तर आधी लवकर आले असते तर वडापाव तरी मिळाला.
सर
नाही
नाही
हॅपी Holi
नाही,
नाही नाही चालेल बस. हो हो
दादा, हॅपी Holi दादा, हॅपी Holi.
इवन मला लेट झाला.
हो नाही आमच्या बाकीच्या असतात ना, बाकीच्या कुर्ला बिर्ला गोळा करतो त्या नऊ वाजताच होळ्या पेटतात.
Thank you. आमच्याकडे म्हणजे आमच्या
हा माहित आहे,
आपला
पाटपट्ट्याला बारा वाजताच Holi पेटवतात, मग
इथली पद्धत माहित आहे मला. हो मला
बारा म्हणून बारापर्यंत करतो.
साडे अकराला फोन येतात की या घ्यायला.
मला हा माहित आहे.
मी स्वतः आज लेट आलो म्हणून मला पण लेट झाला सगळे भेटायला.
म्हणून मग हे हे आता आमच्या घरचेच कार्यकर्ते आहेत सगळे, नाहीतर तिकडे. हा
चला, thank you.
चांगलं आहे सर, चला.
हो
Thank you.
आता या पोळ्यांचं वाटप टाटा कॅन्सर हॉस्पिटलजवळ जे नातेवाईक असतात किंवा काही रुग्ण असतात त्यांच्या करण्यात येतं.
फळं केळी के केळं कोणी असे केळं केळी द्या एक एक. हा हा केळा दे. Holi हॅपी Holi. हा हा thank you thank you. हा आभारी. हा आभारी दे. चल ये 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 इकडे दे. यांना दे, यांना दिलं केळं दे. हा हा उठवून दे.
ते आदिवासी येतात ना, त्यांना देऊया आणि जर उरला किती बॉक्स आहे तर त्या सकाळी येऊन ठेवलं, कारण आता लोक नव्हतं एकच आहे, मग ते होईल. चला तेव्हा अरे नमस्कार करा तुम्हाला का ते आजोबा नमस्कार करतात ना, त्यांना दिलं ना. हा मग हा हा मग या पोरीने चांगलं काम केलं बघ.
पोरींना नमस्कार नाही माहिती, बरोबर.
<laughs> यांना विचार अच्छा काय दे त्यांना टॅक्सीवाल्यांना पुरणपोळी दे फक्त त्यांना. हे नको. हा पुरणपोळी खाणार? पुरणपोळी गाडी येते पुढे ना. हा त्रास थांब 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 थांब, फोटो काढतोय. चल चल, तेव्हा ते उठ.
अशा प्रकारे पुरणपोळ्यांचं वाटप करण्यात आलं आहे आणि छान उपक्रम असतो.
पुरणपोळी घ्या काका. हा ते फळ दे आणि आजीचा पण दे. अरे तुम्ही बॉक्समध्ये टाका ना.
आम्ही दोन हजार Yodha Mitr mandal दोन हजार अठरापासनं हा उपक्रम करतो आणि त्याच्यासोबतच आपल्या बाजूचे मंडळ आपल्याला सहकार्य करतात.
हा मग टाका. हा आजीला पण दे.
आपल्या मंडळांची नावं आहेत Gurudatta mitra mandal, Uday krida mandal, साई कृपा सेवा मंडळ, Golden kirda mandal आणि Jai hind mitra mandal. हे मंडळ आपल्याला सहकार्य करतात. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.